नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक अडोतीस, सात फेब्रुवारी. भार्गव कुलोत्पन्न श्रीराम. भगवान परशुराम म्हणजे जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचे चिरंजीव, विष्णूंचे सहावे अवतार. त्यांचं नाव रामच. बाल्यावस्थेत त्यांना शिवाच्या कृपेने परशु प्राप्त झाला, प्रसाद रूपाने परशु मिळाला आणि म्हणून त्यांचं नाव ते परशुराम म्हणून ओळखले जाऊ लागले. एक विशेष संदेश ह्या अवतारात दिला, तो म्हणजे अत्याचार करणे हे पाप आहे, तर अत्याचार सोसणं हे महापाप आहे. एकदा रेणुका माता पाणी आणायसाठी नदीवर गेल्या होत्या. इतरांचा जलविहार चाललेला पाहून त्या त्या थोड्याशा रमल्या. उशीर यायला विलंब झाला आणि जमदग्नींनी ते अंतर्ज्ञानाने सर्व जाणलं. आप आणि ते इतके संतापले की त्यांना त्यांच्या संधी उपासनेत विलंब झाल्यामुळे त्यांनी आपल्या एक एक मुलांना, चार मुलं परशुरामांशिवाय होती, प्रत्येकाला जवळ बोलावलं आणि सांगितलं आईचा शिरच्छेद कर. पण आईला कसं मारायचं म्हणून कुणीच नाही केला, की ज्यांनी केला नाही त्याचं तत्काळ मस्तक छाटलं. चारही भाऊ मरून पडतात आणि परशुरामांना बाहेर कुठंतरी असतात, त्यांना हाका मारतात ते परशुरामांना. ते आल्यावर, परशुराम आल्यावर ते सांगतात की मातेचा शिरच्छेद कर. आईचं शिरच्छेद करायला वडिलांनी आज्ञा दिली आहे. त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडता क्षणिक ते त्यांचं मस्तक छाटतात रेणुका मातेचं. केवढं म्हणजे ते मातृभक्त असतात आणि तेवढेच पितृभक्त असतात, पण वडिलांची आज्ञा संपता क्षणीच शिरच्छेद केलाय. तो दिवस होता वैशाख शुद्ध द्वादशीचा. त्याला त्या दिवशी दोघांचाही जन्म पुनर्जन्म झाला असं म्हटलं जातं, कारण इतके प्रसन्न होतात जमदग्नी. ते म्हणतात की तुला काय पाहिजे ते माग, वर माग. मग हे म्हणतात की माझ्या मातेला आणि चारी भावंडांना पुनः म्हणजे जीवित करा, कारण त्यांना संजीवनी मंत्र येत असतो हे परशुरामांना ज्ञात असतं. आणि पुन्हा आणखीन एक प्राप्त माझी विनंती आहे की त्यांना ह्या कर्माचं थोडंही स्मरण असता कामा नये. म्हणजे तुम्ही त्यांना मारलंय, ते मेले होते, हे काहीही नको. तर ते खूप जमदग्नी अत्यंत खुश असतात, त्यामुळं ते प्रसन्नतेने त्यात सगळ्यांना जिवंत करतात आपल्या विद्येच्या बलाने. माता रेणुका आणि चारी भावंड सजीव होतात आणि म्हणजे त्यांना ह्या घटनेचं स्मरणही राहत नाही. मग हे आजच्या दिवशी म्हणजे आजचा दिवस म्हणजे त्या दिवशीचं वैशाख शुद्ध द्वादशीला हे सगळं घडलेलं आहे. आणि त्यामुळे परीसुद्धा तुझ्यासाठी काही माग ना असं स्वतः जमदग्नी जेव्हा म्हणतात तेव्हा म्हणतात की मला माझी माता पिता आणि भावंड ह्याच्याच आनंदात माझा आनंद सामावलेला आहे असं म्हणून जेव्हा ते नमस्कार करतात त्यावेळेस ते त्यांच्या ह्या वक्तव्यावर फार प्रसन्न होतात आणि ते म्हणतात की चिरंजीव भव. चिरंजीव चिरंजीव व्हायचा आशीर्वादही त्याच दिवशी त्यांना मिळाला आहे की ज्या दिवशी त्यांची माता पुनर्जीवित झाली. त्यामुळं ते खूप नमस्कार करून तोही वर स्वीकारतात आणि जगत कल्याणासाठी आपल्या आयुष्याचा होम करतात. पूर्ण आपलं आयुष्य जगाच्या कल्याणाला वाहून घेतात. त्यापुढं त्यांनी दशावतारांमध्ये राहिलेले जे अवतार आहेत त्या सगळ्यांना गुरुमंत्र देण्याचं काम केलेलं आहे. अतिशय आर्तभक्ती करणाऱ्यांना स्मर्तृगामी म्हणजे स्मरण केल्या क्षणी समोर येऊन उपस्थित राहतात. असे भगवान परशुराम अनेको लोकांना मार्गदर्शन करतात, ज्यांनी भगवान श्रीकृष्णाला, बलदेवांना, स्वतः श्रीरामांना आणि भगवान बुद्धांना आणि आत्ता कल्की अवतार परम सद्गुरू श्री गजानन महाराजांना सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे, गुरुमंत्र दिलेला आहे. असे हे भगवान परशुराम हे पूजनीय आहेत, वंदनीय आहेत आणि ते एकमात्र असे आहेत की संपूर्ण जगावर राज्य केलं. स संपूर्ण जगातनं क्षत्रिय जे अतिशय माजलेले होते त्यांना नष्ट करून पुनश्च जे चांगले लोक होते त्यांना मारलेलं नाही, जे दुर्जन होते, प्रचंड तमोगुणी होते अशांचाच वध केलेला आहे. हे सांगणं गरजेचं आहे. कारण म्हणून एकवीरा माता त्याला म्हणलं जातं की असा एकच वीर की जो स्वतःच एकटा युद्धाला संपूर्ण रणभूमी जमली असताना गेलेला आहे, म्हणून त्यांचं हे विशेष कौतुकाची गोष्ट आहे. अशा परमवीर परमश्रेष्ठ अशी मातेचे सुपुत्र भगवान परशुराम ह्यांचे म्हणजे करावं तेवढं त्यांना नमस्कार वंदन हे कमीच पडतं. हा महावीर महापरा परमवीर असणाऱ्या दोघांचा जय जयकार करण्याची जबाबदारी मात्र आपल्यावर असते. एकवीरा रेणुका मातांचा जय जयकार असो, रेणुकानंदन भगवान परशुरामांचा जय जयकार असो. जय परशुराम, जय भार्गव कुलोत्पन्न भार्गवराम.